Hello Sharvi, good morning. Say good morning.
Good morning.
Good morning.
Good morning.
आज संडे, शार्वीला सुट्टी, हॉलिडे स्कूलला. आज काय करायचं शार्विल मग? कुठे जायचं?
कुठला?
कुठे जायचं?
कुठला?
आज हॉलिडे स्कूलला, आज नाही जायचं. तुला कुठे जायचं फिरायला?
बाईक आणायला मॉलमध्ये.
बाईक आणायला?
हा.
मॉलमध्ये?
हा.
नो.
लई मोठी आणणार.
हो.
लई मोठी.
किती मोठी?
लई वरतीची मोठी, लई मोठी.
हो.
वरती तिथे राहते.
आपण झुकझुकमध्ये जाऊया ना बसायला, मेट्रो, टीटीपो.
नाही, आता तिथे आता चालू नाही, आता बंद आहे.
टीटीपो बंद आहे?
हा.
नाही.
आहे ना.
नाही.
नाही, आहे ना.
नाही.
आहे ना.
ओके, मग तुला बाईक खेळायची आहे?
हा.
ओके, जायचं? कधी जायचं?
आता.
आता जायचं? तू छान छान रेडी हो मग.
हा.
आपण जाऊया खेळायला. Okay, say bye to everyone. Bye.
Bye.